बघा, तुम्ही वेगवेगळ्या व्याधी विचारल्या यामध्ये. एक तर पहिली गोष्ट सर्वांनी ॲक्सेप्ट करा, पुरुषांनी देखील की स्त्रियांना देखील डिस्फंक्शन असतं. अराउजल डिसऑर्डर आहे, डिझायर डिसऑर्डर आहे, पेन डिसऑर्डर आहे, ड्रायनेस डिसऑर्डर आहे, ऑर्गॅझमिक डिसऑर्डर आहे. मग अशा केसेसमध्ये बऱ्याचदा पिंक पिल म्हणजे काय असतं, तुम्हाला लिबिडोच तयार झालं नाही, तुम्ही त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्वच होऊ शकत नाही. फिबानसेरिन नावाचं FDA approved असलेलं एक ड्रग आहे, जे की सेंट्रली काम करतं, सेंट्रल अँटी डिप्रेसंट आहे, ज्यामुळे की आपल्याला जे इनिबिशन आलेलं असतं क्रियेमध्ये जाण्यासाठी, अर्थातच ते इनिबिशन आल्यानंतर तुम्हाला इच्छा होत नाही, अराउजल होत नाही आणि खाली लुब्रिकेशन नाही झालं तर नक्कीच तुम्ही त्या क्रियेमध्ये सहभागी होत नाहीत. याचे सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टकडूनच ट्रीटमेंट का घ्यायची असते, कारण याचे डोस हे फक्त 2 आठवड्यापर्यंत देता येतात. त्याचे काही माइल्ड साईड इफेक्ट म्हणजे हायपोटेन्शन किंवा थोडीशी भोवळ किंवा चक्कर येणं असं देखील असतं. पण फक्त फिबानसेरिन एकटंच काम करत नाही, कारण का टेस्टोस्टेरॉनसुद्धा डिफिशियंट असतं. अशा वेळेला टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी आणि फिबानसेरिनचं काउन्सिलिंग या कॉम्बिनेशनमध्ये अतिशय छान रिझल्ट येतो. नक्कीच मला वाटतं भगिनींना देखील काळजी करायची गरज नाही. आता सर्वांना माहीत झालं की तुम्हालाही त्रास असतो आणि तुम्हालाही आता तुमचा पार्टनर सोबत ट्रीटमेंटसाठी घेऊन येणार.